एकोणतीस तारखेला सकाळी दहा ते चार या वेळेत आम्ही सर्व शेतकरी बांधव आणि संघटनेच्या वतीनं लक्षवेधी आंदोलन आम्ही तिथे करणार आहोत सर एकीकडे भारताचा कृषी प्रधान देश म्हणून दिला जातो शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणून त्याच्याकडे बघितलं जातो आणि जगाचा पोशिंदाच उपाशी आहे असं वाटत नाही उपाशी आहे या राजकीय स्वार्थापाई हा तो उपाशी आहे तो जगाचा पोशिंदा आहे पण त्यालाही खाण्याचं काम हे राजकीय स्वार्थी करताय साहेब जो जाहीरनामा प्रसारित झाला होता महायुती सरकारचा त्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याबरोबर त्यांना मोफत वीज देण्याची एक घोषणा होती ना मोफत वीज दिल्या गेली ना सातबारा कोरा झाला नाही पीक विमा त्यांना दिल्या गेला काय वाटतं मोफत वीज नाही कर्जमाफी नाही फक्त घोषणा ठरल्या आणि पीक विम्याच जर गव्हर्नमेंट कडनं पैसा येत असेल तर तो सगळा अधिकारी लोकांनी खाल्ला एकाही शेतकऱ्यापर्यंत पाच पैसेही आतापर्यंत पोहोचलेले नाही सर प्रत्येक वेळेस फक्त शेतकऱ्यांना टार्गेट केलं जातं शेतकऱ्यांनाच टार्गेट केलं जातं कारण शेतकरी हा इमानदार प्राणी आहे आणि तो सहज फसतो हे आज राजकीय स्वार्थी लोकांनी ओळखलेलं आहे त्यामुळे हे प्रत्येक वेळेस शेतकऱ्यांनाच फसवण्याचं काम करत दोन्ही उपमुख्यमंत्री हे शे, शेतकरी आहेत शेतकरी म्हणून तरी सुद्धा आणि आपले जे सध्याचे कृषी मंत्री आहेत ते ही शेतकरी आहेत तरी सुद्धा शेतकऱ्यांची ही परिस्थिती आहे काय कृषी मंत्री साहेबही शेतकरी असून सुद्धा तेही आतापर्यंत कुठल्याही आम्ही त्यांच्याकडे पण सुद्धा निवेदन देण्याचा प्रयत्न केला परंतु तेही सुद्धा याच्यात लक्ष देत नाहीये उलट ते इकडंच काहीतरी वेगळं बोलण्यात आणि शेतकऱ्याला भिकारी म्हणण्यात आणि लग्न करणं म्हणतात व्यस्त आहे अहो लग्न करता शेतकरी तर हे तुम्ही पैसा त्यांच्या घरात नेऊन देता का कृषी मंत्री साहेब कर्ज माफ करणं म्हणजे सरकार हा बँकेत पैसा भरतो का शेतकऱ्याला देतो हे तरी तुम्हाला करायला पाहिजे आता आप आपण जसं उल्लेख केलाय कृषी मंत्री वादग्रस्त विधान करण्यात एक्सपर्ट आहे असं वाटतंय याच्यातच वेळ चाललाय त्यांचा आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा होत्या कृषी मंत्री एक शेतकरी पुत्र मिळाल्यामुळे शेतकऱ्याच्या कुठेतरी अपेक्षा जागृत झालत्या परंतु साहेबांना वेळच मिळत नाहीये ते फक्त वाचावीर ठरत आहे साहेब पावसाळा तोंडावर आहे लवकरच रब्बीला सुरुवात होईल काय वाटतं सरकारकडून काय अपेक्षा सरकार सरकारकडनं आम्हाला एकच अपेक्षा आहे आणि विनंती सुद्धा आहे की लवकरात लवकर शेतकऱ्याची कर्जमाफी करावं कारण आता त्यांची पेरणीची वेळ आलेली आहे आता ते कर्ज भरणार का पेरणीचं सामान भरणार त्यामुळे आमचं एकोणतीस तारखेला आंदोलन आहे सरकारला एकच विनंती हात जोडून विनंती आहे की त्यांनी कर्जमाफी करावी नागरिकांना आणि कार्यकर्त्यांना काय आव्हान नागरिकांना आणि कार्यकर्त्यांना मी एकच कर आव्हान करील की आता आपला हा लढा आरपारचा आहे शेतकरी बांधवांना माझी हातदूर विनंती असेल की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने एकोणतीस तारखेला विभागीय आयुक्त कार्यालय इथे यावं आणि माझ्या पदाधिकाऱ्यांना पण विनंती आहे की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने लक्षवेधी आंदोलनाला उपस्थित राहावं